नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला कॉलेजला जायला उशीर झालेला, तरी पण आपण आपल्या भावाला व्लॉगमध्ये घेतलं. व्लॉगमध्ये लाजत होता भाऊ, त्याला घेऊन गेलो आपण स्टडीला. आपल्याला भावांनो संध्याकाळी वेळ भेटत नसल्यामुळे आपण दुपारीच स्टडी रिकवर करून घेतो. हे बघा आमच्या कॉलेजचा एस्थेटिक बॉय कसं जॉलाईन दाखवतो. क्लासमध्ये गेल्या गेल्या भावानं आपल्याला युनिक हेअरस्टाईल असलेला साहिल दिसला. पाच मिनिटमध्ये पेपर होता, तरी पण भाऊ आपला काय फोनवर बोलायचं थांबतच नव्हता. छोट्या क्लासमध्ये स्टुडंट बसत नसल्यामुळे आम्हाला हॉल बदलून दिला. आम्ही निघालो दुसऱ्या हॉलकडे. आम्ही आलो एम वन सिक्स्टीनकडे. एम वन सिक्स्टीनमध्ये आल्या आल्या काय आयडेंटिटी बघितलो. आयडेंटिटी बघितल्या बघितल्या भावानं मला लक्षात आलं, देवांना आम्हाला शापच दिला आहे. आयडेंटिटीवर कधीच फोटो आमचा चांगला आला नाही. पेपर झाले झाल्या भावानं आपण लगेच लायब्ररीकडे आलो. लायब्ररीमधून पुस्तक घेऊन आपण भूक लागल्यामुळे कॅन्टीनकडे गेलो. कॅन्टीनमध्ये गेल्या गेल्या काय आमच्या बहिणीनं म्हणले आमचा पण लॉक काढ. लॉक काढून आपण निघालो आपल्या केमिस्ट्री लॅबकडे. हे भावांनो बघा कशी आमची सिक्रेट लॅब. लॅब भावांनो आम्हाला आहे असे तर वाटतच नव्हतं कधी. तुम्ही पण बघा भावांनो कशी लॅब आता. हे बघा भावांनो, एवढ्या आतमध्ये आहे आमच्या केमिस्ट्रीची लॅब. भावांनो, आपण रोज पित असलेल्या ब्रँडेड ड्रिंक्स आम्हाला आज पी एच चेक करायचा होता. हे बघा स्टिंग. स्टिंगचा भावांनो पी एच आहे पाच पॉईंट सदतीस. भावांनो हे बघा थम्सअप. थम्सअपचा आपण पी एच चेक करणार आहे. थम्सअपचा पी एच आहे भावांनो पाच पॉईंट अडतीस. हे बघा भावांनो, पुढे आहे चार्जड. चार्जरचा भावांनो आपण आता पी एच चेक करणार आहे. चार्जरचा पी एच आहे भावांनो पाच पॉईंट अडतीस. भावांनो, आपले प्रॅक्टिकल झाले झाले आपण निघालो घरी. जाता जाता भावांनो आपला मित्र भेटला. चल म्हणला घरी सोडतो तुला. घरी येऊन भावांनो आपण मस्त फ्रेश झालो. तर चला भावांनो, आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.